नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत संख्या व संख्या पद्धती याचा स्वाध्याय एक पॉईंट एक. या अगोदर मी संख्या व संख्या पद्धती याचं मी बेसिक घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तो त्यांनी आधी बघून घ्यायचा आहे, नंतर स्वाध्याय एक पॉईंट एककडे त्यांनी यायचं आहे. ठीक आहे, या अगोदर आपण मॅथचे तीन चॅप्टर घेतलेले आहेत, तिसरा, चौथा आणि पाचवा. त्याचेसुद्धा स्वाध्याय आणि बेसिक पूर्णपणे मी घेतलेला आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते बघून घ्यायचे आहेत, कारण त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. ठीक आहे, तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. स्वाध्याय एक पॉईंट एक एकदम सोपा टॉपिक्स आहे हा. बघा, पहिला प्रश्न आहे सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ही संख्या पुढीलपैकी कोणती? सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ही संख्या पुढीलपैकी कोणती? आता बघा, इथे दिलेला आहे सातशे त्रेपन्न तीनशे सत्तावन्न. ठीक आहे, आपल्याला काय पाहिजे? सात लाख पाहिजे. इथं बघा बीमध्ये काय आहे? सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न, सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न. ठीक आहे, इथं तीनशे सत्तावन्न नाही, तीन सत्तावन्न आहे फक्त. ठीक आहे, सातशे त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न. सीमध्ये बघा सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न आणि डीमध्ये सात त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न. आता बघा इथं तीनशे सत्तावन्न दिलेलं आहे आणि सातशे त्रेपन्न दिलेलं आहे, सातशे त्रेपन्न तीनशे सत्तावन्न. ठीक आहे, इथं बघा सातशे त्रेपन्न तीन सत्तावन्न, तीन सत्तावन्न आहेत काय, तीनशे सत्तावन्न आहे, म्हणजे हे तर उत्तर येणारच नाही. सातशे त्रेपन्न हजार तीन सत्तावन्न हे पण उत्तर येणार नाही, तीनशे सत्तावन्न पाहिजे. आता इथं तीनशे सत्तावन्न तीनशे सत्तावन्न आहे, पण बघा इथं किती आहे, सातशे त्रेपन्न लिहिलेलं आहे फक्त. आता ही जी संख्या आहे सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न, आता हे तीनशे सत्तावन्न तर झाले, म्हणजे हे तीनशे सत्तावन्न शतक स्थानपर्यंत आले. त्याच्या पुढे त्यांनी काय दिलेलं आहे, तीन लाख त्रेपन्न हजार पाहिजे होतं, पण त्यांनी हजारामध्ये कन्वर्ट करून घेतले. म्हणजे हा जो पुढचा अंक आहे हा हजारामध्ये कन्वर्ट केला, कारण काय केलं, एकक दशक शतक, शतक स्थानानंतर पुढे काय येते, हजार येते. मग किती हजार होतील हे टोटल बघा, सातशे त्रेपन्न हजार, सातशे त्रेपन्न हजार, सातशे त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार, सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न, तीनशे सत्तावन्न, सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न. ठीक आहे, म्हणजे कोणत्या ऑप्शनमध्ये उत्तर आहे, सीमध्ये. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, सी. ठीक आहे, अशाच टाईपचा एक प्रश्न तुम्हाला सोडवायला देतो, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
बघा एक अंक आहे, अशा टाईपमध्ये तुम्ही त्याचं उत्तर मला सांगा. बघा सपोज मी लिहिला आठ लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकवीस. ठीक आहे, ऑप्शनमध्ये तुम्हाला अशा पद्धतीनुसार याचं उत्तर काढायचं आहे. म्हणजे तीनशे एकवीस तर येईनच आणि पुढे तीनशे एकवीस नंतर हजार पाहिजे, मग त्यांनी ही पूर्ण संख्या घेणार, म्हणजे उत्तर किती येईल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न एक चार सहा आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? सर्वात मोठी पाच अंकी संख्या काढायची आहे. बघा लक्षात घ्या, सर्वात मोठी संख्या विचारली, अंक दिलेले आहेत, तर काय करायचं, मोठ्या संख्येकडून लहान्या संख्येकडे सुरुवात करायची. मोठ्या संख्येकडून सुरुवात करायची इकडून आणि लहान्या संख्येकडे जायचं, तर तुम्हाला सर्वात मोठी संख्या भेटेल. आणि सर्वात लहान संख्या विचारली, सर्वात लहान संख्या जर विचारली, सर्वात लहान संख्या जर विचारली तर सर्वात लहान संख्येकडून सर्वात लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे यायचं, तेव्हा आपल्याला सर्वात लहान संख्या भेटेल. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे, एक चार सहा आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या किती? अंक बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच अंक ऑलरेडी आहेत, बरोबर आहे. मग सर्वात मोठी संख्या विचारली तर सर्वात मोठा अंक याच्यामधला काय आहे, नऊ पहिले येईल, त्याच्यापेक्षा लहान आठ येईल, त्याच्यापेक्षा लहान सहा येईल, त्याच्यापेक्षा लहान चार येईल, त्याच्यापेक्षा लहान हा येईल, म्हणजे सर्वात मोठी संख्या भेटेल अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस. बघा कुठं आहे, अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस बी उत्तर आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आलं आहे, बी आलेलं आहे. ठीक आहे, लक्षात आलं? ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न आपण बघूया. किमान सहा अंकी संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यामधील फरक किती? आता किमान म्हणजे काय आणि कमाल म्हणजे काय मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलेलं आहे. किमान म्हणजे काय, किमान म्हणजे काय, लहानात लहान. किमान म्हणजे काय, लहानात लहान, लहानात लहान. ठीक आहे, आणि कमाल म्हणजे काय, मोठ्यात मोठा. ऑलरेडी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. कमाल म्हणजे काय, मोठ्यात मोठा. किमान शब्द आला म्हणजे लहानात लहान आणि कमाल शब्द आला म्हणजे मोठ्यात मोठा. आता त्यांनी काय म्हटलं, किमान सहा अंकी संख्या. मग किमान म्हटलं तर पहिले काय घेतो आपण, एक घेतो, नंतर सहा अंकी म्हणजे किती शून्य येतील, दोन तीन चार पाच सहा, बरोबर आहे. किती शून्य आले, पाच शून्य आले, पण एक दोन तीन चार पाच सहा अंकी संख्या, बरोबर आहे. एकच्या वरती पुढे किती शून्य आले, सहा अंकी, म्हणजे हे भेटली आपल्याला किमान सहा अंकी संख्या, म्हणजे लहानात लहान सहा अंकी संख्या ही भेटली. म्हणजे काय, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष.
म्हणजेच लहानात लहान सहा अंकी संख्या काय भेटली? एक लक्ष. मग कमाल चार अंकी संख्या, कमालमध्ये काय सांगितलं आपण? नऊने सुरुवात करायची, नऊ नऊ घ्यायचे. मग कमाल सहा अंकी संख्या काय? नऊ नऊ सॉरी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि यामधला फरक किती म्हणजे एक लाख मायनस नऊ हजार नऊशे नव्याण्णव यामधला फरक विचारलेला आहे. करा वजा बाकी, जात नाही, इथं शून्य, इथं नऊ होईल, इथं नऊ होईल, इथं नऊ होईल, इथं नऊ होईल आणि इथं किती होतील? दहा. दहातून नऊ गेले एक राहिला, नवातून नऊ गेले शून्य राहिलं, नवातून नऊ गेले शून्य राहिलं, नवातून नऊ गेले शून्य राहिलं, नवाशे नऊ म्हणजे उत्तर किती आलं? नव्वद हजार एक. नव्वद हजार एक कुठलं उत्तर आहे? सी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? सी आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. दशमस्थानी नऊ असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? दशमस्थानी म्हणजेच दशकस्थानी, दशकस्थानी नऊ असला पाहिजे आणि विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या म्हणजे लहानात लहान संख्या विचारलेली आहे. ऑप्शनमधून चेक करायचं आहे, सोपा आहे एकदम. बघा किमान विचारली लहानात लहान संख्या, इथं हजार आहेत, इथं हजार आहेत, इथं दोन हजार आहेत, इथं दोन हजार आहेत, इथं मोठे झाले, इथं विषय आटपला. इथं एक हजार ब्याण्णव आहेत, इथं एक हजार दोनशे नव्वद आहेत. ठीक आहे, आता बघा दशमस्थानी नऊ आहे, इथं पण दशमस्थानी नऊ आहे, पण इथं शतकस्थानी शून्य आहे, इथं दोन आहे. मग बाराशे नव्वद हे एक हजार ब्याण्णवपेक्षा मोठे आहेत, म्हणजे आपल्याला किमान संख्या विचारली म्हणजे उत्तर येईल आपलं ए एक हजार ब्याण्णव. ठीक आहे, चौथ्या नंबरचं उत्तर काय आलं आपलं? ए आलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पाच हजार पाचशे पंचावन्न ही संख्या या प्रकारे लिहिली जाते, हे तर सोपंच आहे. पाच हजार पाचशे पंचावन्न हे तर तुम्हाला यायलाच पाहिजे, हे आहे डी पाच हजार पाचशे पंचावन्न. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कमाल ते किमान अशा क्रमांमध्ये संख्यांचा कोणता गट आहे? कमाल म्हणजे काय? मोठ्यांकडून ते किमान म्हणजे लहानाकडे, मोठ्यांकडून लहानाकडे जाणारा. बघा पहिले एक्क्याऐंशी हजार आले, नंतर सोळा हजार आले, नंतर ब्याऐंशी आले, म्हणजे हे नाही चालणार. एक्क्याऐंशी हजार आले, ब्याऐंशी आले, म्हणजे इथं लहान आलं नंतर मोठं आलं, हे नाही चालणार. सोळा हजार आले, त्रेसष्ट हजार आले, मोठं आलं, त्रेसष्ट नंतर ब्याऐंशी हजार आले, नंतर एकेचाळीस हजार आले, म्हणजे ब्याऐंशी नंतर मोठी संख लहान संख्या यायला पाहिजे होती, म्हणजे हे चढत्या क्रमानं आलं. आपल्याला कमालपासून पाहिजे म्हणजेच मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे पाहिजे. म्हणजे इथं बघा ब्याऐंशी हजार तीनशे एकेचाळीस, त्यानंतर एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि तेरा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, म्हणजे उत्तर आलं आपलं डी, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे. सहाव्या नंबरचं उत्तर काय आलं आहे? डी आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
एक शून्य तीन चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या, लहानात लहान विषम संख्या असली पाहिजे. मग विषम संख्या कशाला म्हणतात आपण ऑलरेडी शिकलो, संख्येच्या एकस्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी एखादा अंक असेल तेव्हा. आणि लहानात लहान म्हटली म्हणजे आपण आता तुम्हाला सांगितलं लहानात लहान, आता याच्यामध्ये विषम अंक कोणता आहे, पाच आहे, तीन आहे आणि एक आहे. पण आपल्याला या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करायची आहे, म्हणजे सुरुवातीला लहान अंक घ्यावा लागेल. मग या सर्व अंकांमध्ये लहान अंक शून्य आहे, पण शून्य आपण सुरुवातीला घेऊ शकत नाही, कारण शून्य जर सुरुवातीला घेतला तर शून्य एकशे एक हजार तीनशे पंचेचाळीस उत्तर येईल, म्हणजेच एक हजार तीनशे पंचेचाळीस हे येईल. आपल्याला पाच अंक पाहिजे, पाच अंक म्हणजे हे येणार नाही. मग पहिले आपल्याला एक घ्यावं लागेल, एक नंतर शून्य घेतला, शून्य नंतर तीन घेतला, तीन नंतर चार घेतला आणि नंतर पाच घेतला. संख्येच्या एकस्थानी पाच आला, पाच ही काय आहे, विषम संख्या आहे, सो आहे ना. म्हणजे ज्या संख्येच्या एकस्थानी एक तीन पाच सात नऊ हे अंक असतात ती संख्या काय असते, विषम संख्या असते. म्हणजे शून्य सॉरी एक शून्य तीन चार आणि पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या कोणती आहे, एक हजार तीनशे पंचेचाळीस. म्हणजे सातव्याचं उत्तर काय आलेलं आहे, ए आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. प्रत्येक ओळ बरोबर आहे, सरळ ओळ, प्रत्येक स्तंभ सर प्रत्येक स्तंभ म्हणजे सरळ, आणि प्रत्येक कर्ण, कर्ण म्हणजे तिरपा, प्रत्येक ओळ म्हणजे त्यांनी आडवी रांग म्हटली, ठीक आहे, आणि प्रत्येक स्तंभ म्हणजे उभी रेषा, प्रत्येक कर्ण म्हणजे तिरपा, यांच्या किमती सारख्या आहेत म्हटलं आहे त्यांनी. यांनी या सगळ्या संख्यांची बेरीज जर केली म्हणजे सरळ बेरीज केली, अशी बेरीज केली किंवा अशी बेरीज केली तर त्याचे उत्तर काय येते, बेरीज सारखीच येते. तर त्यांनी काय म्हटलं, एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. तर बघा सरळ आपण बेरीज करून पाहू, आठ आणि तीन किती झाले अकरा, अकरा आणि चार किती झाले पंधरा, म्हणजे बेरीज किती येते पंधरा येते. म्हणजे जे पण आपण इकडून जरी बेरीज केली तर पंधरा येईल, इकडून जरी बेरीज केली पण पंधरा येईल, तिक इकडून जरी बेरीज केली तर पंधरा येईल, बरोबर आहे. आता बघा आठ आणि एक नऊ होतात, बरोबर आहे. नऊमध्ये किती मिळवले तर पंधरा होतात, नऊमध्ये सहा मिळवले तर पंधरा होतात, म्हणजे या एक्सची किंमत काय भेटली आपल्याला सहा भेटली. ठीक आहे, आता वायची किंमत बघू. हा नऊ आणि एक दहा होतात, मग दहामध्ये किती मिळवले पंधरा होतील, पाच मिळवले तर दहा आणि पाच पंधरा, म्हणजे वायची किंमत काय भेटली पाच. आता झेडची किंमत काढायची आहे, एक्सची आपल्याला भेटलेली आहे सहा आणि इथं दोन आहेत, म्हणजे सहा आणि दोन आठ, आठमध्ये किती मिळवले तर पंधरा होतात, म्हणजे झेडची किंमत भेटेल. आठमध्ये सात मिळवले तर पंधरा होतात, म्हणजे उत्तर काय भेटेल सात, म्हणजे एक्सची किंमत येईल सहा, वायची येईल पाच आणि झेडची येईल सात. ठीक आहे, म्हणजे कुठले ऑप्शन आहे बघा, एक्सची पहिली आली की म्हणजे सहा पाच आणि सात, सहा पाच आणि सात, म्हणजे एक्सची पहिली घ्यावं लागेल, वायची दुसरी घ्यावं लागेल आणि झेडची तिसरी घ्यावं लागेल. सगळ्या ठिकाणी सहा पाच सात आहेत, पण एक्सची किंमत पहिले घ्यायची, वायची दुसरी आणि झेडची तिसरी, कारण त्याने एक्स कॉमा वाय आणि झेड असं क्रमानं म्हटलेलं आहे. तर पहिलं उत्तर येईल ए सहा कॉमा पाच कॉमा सात. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय एक पॉईंट एक घेतलेला आहे. यानंतर आपण स्वाध्याय एक पॉईंट दोन घेणार आहोत, तो सुद्धा तुम्ही बघायला विसरायचा नाही आहे. आणि माझे चॅनल जर तुम्हाला आवडत असेल, माझे लेक्चर जर तुम्हाला समजत असेल तर या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. ठीक आहे, लक्षात ठेवा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि या अगोदरचे मी टॉपिक जे घेतलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहायला विसरायचं नाही आहे. त्या सर्व टॉपिकचे मी लिंक जी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया, आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया स्वाध्याय एक पॉईंट दोनमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.